अहिल्यानगर मधील गोरक्षनाथ देवस्थान मांजरसुंबा येथे त्रयदिनासाध्य गोरक्षनाथ महाराज प्राण प्रतिष्ठा महायज्ञ पूजा, अभिषेक स्वप्नविधी महापूजा, प्राणप्रतिष्ठा विधी बलिदान पूर्णयुती महाआरती. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये मूर्तीला लेप लावला होता. त्यानंतर आता लेप लावण्यात आला होता. त्या दिवशी मोठा यज्ञ सोहळा करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित माजी मंत्री तसेच विद्यमान आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते पूजा करण्यात आली.
चैतन्य गोरक्षनाथ ही देवस्थान, ह्या देवस्थानची ओळख सांगायचं जर म्हणलं तर जागृत देवस्थान म्हणून ह्या देवस्थानाला पाहिलं जातं. आणि ह्या गोरक्षनाथ देवस्थानाचं माझं कुलदैवत आहे. आणि गेले तीनशे वर्षापासून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळ कार्यकाळापासून आत्तापर्यंत मला असं वाटतं त्याचा काही कुठल्या प्रकारचा लेप काही लावलेला नव्हता. परंतु गावकऱ्याचं आणि भक्तगणाचं सगळ्यांचं भाग्य म्हणावं लागेल का तीनशे वर्षाच्या नंतर हे आज आपल्याला लेप लावण्याची ही संधी मला असं वाटतं चैतन्य गोरखनाथाच्या कृपेने प- मिळण्याचं काम शंभर टक्के त्या ठिकाणी झालं. आणि ह्या देवस्थानाचा विकास तर गावकऱ्याच्या मदतीने सहकार्याने मोठ्या प्रमाणामध्ये होतच असतो, भक्तगणांच्या मदतीने होतोय. परंतु राज्याच्या सरकारच्या माध्यमातून एकोणीसशे पंच्याण्णवपासून आजपर्यंत जवळजवळ दहा ते पंधरा कोटी रुपयाचा वेगवेगळ्या खात्यातून निधी आणून विकास करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु आज आपण पाहतो काही एवढा विकास करून सुद्धा पूर्ण काही विकास झालेला मला असं वाटतं काही वा वाटत नाही. म्हणून आता जास्तीत जास्त निधी आणून विकास करण्याचा प्रयत्न आणण्या करण्याचं काम आपण करतो. परंतु आमच्या सगळ्या भक्तगणाची सगळ्यांची भाविकाची एकच इच्छा आहे का उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणायचं काम आम्ही करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि तिथे लवकरात लवकर त्याचा योग येईल. आणि योगी आदित्यनाथ जर कदाचित तिथं आले तर अजून मोठ्या प्रमाणामध्ये ह्या देवस्थानाची जागृती आणि प्रगती होण्याचं काम होईल. आणि ही देवस्थान जसं आता शिर्डीचं साईबाबा असेल, शनी शिंगणापूरचं देवस्थान महाराष्ट्राच्या आणि देशाच्या नकाशावर गेलंय, तसं ही देवस्थान आपण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या नकाशावर सगळ्यांच्या सहकार्याने मदतीने नेण्याचा प्रयत्न शंभर टक्के केला जाईल. आज आमच्या सगळ्यांचं भाग्य आहे का तीनशे वर्षाचा जी काही लेप लावण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात झाला आणि तो योग आमच्या सारख्याला सगळ्याला मिळाला आणि आमच्या उपस्थितीत होतो, म्हणजे आमचं सगळ्यांचंच भक्तगणाचं भाग्य भाग्यवान म्हणलं तरी हरकत होणार नाही. म्हणून आज पाडव्याच्या निमित्ताने आलेल्या सर्व भक्तगणाला भाविकगणाला मनपूर्वक शुभेच्छा.
खूप खरं तर आनंदाचा दिवस आहे. आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातलं आपलं गोरक्षनाथ गड या मंदिराचा आज जो काही वज्रलेपाचा कार्यक्रम आज खऱ्या अर्थाने संपन्न झाला, प्राणप्रतिष्ठा विधी तीन दिवसाचा जो काही आपण केला तो आज खऱ्या अर्थाने संपन्न झाला.
मागच्या महिन्यामध्ये साधारणपणे अठ्ठावीस तारखेला म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी येऊन आम्ही महाराजांचं गोरक्षनाथ महाराजांचं तेज काढलं आणि कदाचित त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी वज्रलेपनाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. वज्रलेपन म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर मूर्ती ही बऱ्याच वर्षांपासून असल्या कारणाने कदाचित माझ्या माहितीनुसार मूर्तीला साधारण तीनशे साडेतीन वर्षांपासून मूर्ती असल्या कारणाने मूर्तीमध्ये अनेक प्रकारचे भंग झालेले होते, बऱ्याच प्रकारे मूर्तीला डॅमेज होते. ते सगळे डॅमेज रिपेअर करून आणि मूर्तीला पुन्हा अजून पन्नास साठ वर्षांची चांगले आयुष्य मिळावं, कुठल्याही प्रकारची अडीअडचण मूर्तीला राहू नये याच्यासाठी या वज्रलेपनाचा निर्णय देवस्थानच्या वतीने घेण्यात आला आणि तो वज्रलेपनाचा कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला देवाचं तेज काढण्याची संधी मिळाली. ते कार्यक्रम झाल्यानंतर वज्रलेपन पण फार सुंदर झालं, मूर्तीला एक नवं चैतन्य निर्माण झालं, सुंदर अशी मूर्ती झाली. जे काही मूर्तीमध्ये अडीअडचण होती, भंग होते, ते सर्व निवारण झाले. आणि आज सव्वीस तारखेला मार्च महिना दोन हजार स दोन हजार पंचवीसमध्ये आज आपलं सुंदर असे मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा विधी संपन्न झाला. परवाच्या दिवशी चोवीस तारखेपासून आम्ही या विधीला सुरुवात केलेली होती. आपल्याकडे ट्रस्टच्या वतीला ट्रस्टला आम्ही दिल्याप्रमाणे सर्व नियोजनाच्या दृष्टिकोनातून पहिल्या दिवशी सर्व मंडलांचं स्थापन, दुसऱ्या दिवशी उत्तम रीतीने विधीनुसार स्नपनविधी, दुपारच्या वेळेला सर्व प्रकारचे हवन आणि आज तिसऱ्या दिवशी देवतांची स्थापना सुंदर पद्धतीने पार पडली. एकच फक्त ट्रस्टला विनंती आहे की सुंदर अशी सेवा आता महाराजांची आपल्या सगळ्यांच्या वतीने घडो. भगवंताची, महाराजांची, सर्वांची आपल्यावर भरपूर कृपा राहणारच आहे आणि अशाच प्रकारचे कार्य आपल्याकडनं महाराज करून घेऊ, अशाच प्रकारचे सत्कर्म आपल्या हातून घडो, हेच महाराजांच्या चरणी.